जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात W H news, मी विजय कौसे. अ, सध्या मी आता दादरमध्ये अ, राजगृह या ठिकाणी आहो आणि माझ्या पाठीमागं बघू शकता अ, ही अ, राजगृहाची एक अ, वास्तू आहे आणि याच ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवास करत होते. आणि विशेष करून मी सांगू इच्छितो की ही जे, जे राजगृह आहे, हा राजगृह जो आहे हा हिंदू कॉलनीमध्ये आहे आणि हिंदू कॉलनीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहत होते. आणि आज ही जी वास्तू आहे हे पर्यटन म्हणून घोषित झालेली आहे. आणि आज सहा डिसेंबर महापरिनिर्वाण क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिवस असल्याकारणाने या ठिकाणी मोठ्या संख्येत राजगृहाला एक वंदन करण्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी, श्रद्धांजली देण्यासाठी मोठ्या संख्येत या ठिकाणी भीम सैनिक आलेले आहे. बघू शकता मी चारही बाजूने राजगृहाच्या चारही बाजूने तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहो. ही चारही बाजूची जे लोकांची गर्दी मी तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी पोलिसांचा सुद्धा तेवढाच मोठा बंदोबस्त आहे, आपण बघू शकता या ठिकाणी. आणि बरेचसे जे लोक आहेत म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामधून जे आहे या ठिकाणी राजगृहाला भेट देण्यासाठी येतात, वंदन करण्यासाठी येतात, कारण ही खूप एक ऐतिहासिक आणि महत्त्वाची वस्तू या ठिकाणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच ठिकाणी राहत होते. काय म्हणता, जय भीम.
जय भीम सर.
काय सांगाल, आज राजगृहाला भेट दिली आणि बाबासाहेबाला वंदन केलं?
सर्वांना जय भीम. राजगृहाला आज भेट देऊन एकदम मंत्रमुग्ध झाला माणूस व्यक्ती. आणि सकाळीपासून एवढी लाईन लागलेली आहे इथे, तरी लोक लाईनीमध्ये तीन तीन चार तास ला तास लाईनीत लागून, आणि बाहेर गावचे पण लोक आलेले आहेत भरपूर.
बिलकुल.
आणि सर्व आतमध्ये सर्व बाबासाहेबाचे जे सामान होतं त्यावेळेसचं ते पण
बाबासाहेबांचे जेवढे वस्तू वापराच्या वस्तू होत्या त्या आजही ठेवलेल्या आहेत.
आजही तिथे ठेवले आहेत. रमाईचे बाईचे भांडे वगैरे सर्व तिथे ठेवलेले आहेत.
तुम्ही आले भेटून आतमधून?
आतमधून भेटून आलो आम्ही. आणि एक परळला एक घर बघून आलो आम्ही, जे जिथे बाबासाहेब बावीस वर्ष राहिले लहानपणापासून, ते पण आम्ही घर चाल बघितलं आहे, त्यांचे घर आहे तिथे परळला. आणि इथं पण सर्व आता त्यांचे ना पडनातू पण आहे तिथे आता सुजात आंबेडकर, ते पण आम्हाला आता दर्शन.
हे राजगृह जे आहे आता हे म्हणजे इथे कोण राहतात?
आता सध्या बाळासाहेब आंबेडकर राहतात आणि आता सु सुजात आंबेडकरची आम्हाला म्हणजे भेट झाली आमची त्यांच्यासोबत.
अच्छा, सुजात आंबेडकर आहेत का इथे आता?
आहेत, आतमध्ये आहेत ते आता इथे आहेत, मध्ये आहेत.
आतमध्ये आहेत.
ठीक.
आणि नेमकं काय काय त्या ठिकाणी तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या वस्तू बघितल्या?
तिथं आम्ही बघितलं त्यांच्या बेड बेड होता, अभ्यास करण्याच्या त्यांचे टेबल, खुर्ची, आंघोळीच्या ते टब वगैरे आहे तिथे, आणि ते अलमारी वगैरे आहे त्यांचं, आणि असं गरम पाणी करायचं वगैरे त्यावेळेस, आणि रमाईचे पूर्ण भांडे जे आपल्या स्वयंपाकाला लागतं ते भांडे वगैरे सर्व ते तिथे उपलब्ध होतात. आणि बाबासाहेबांच्या अस्थी पण तिथे ठेवलेल्या आहेत
विशेष म्हणजे हे राजगृह जे आहे दादरच्या हिंदू कॉलनीमध्ये आहे आणि या हिंदू कॉलनीमध्ये बाबासाहेब या ठिकाणी राहत होते त्या काळात, म्हणजे ज्या काळात आपल्या समाजाचा तिरस्कार होत होता त्याही काळात बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी वास्तव्य केलं.
त्या काळात.
बरोबर आहे, त्या काळामध्ये हिंदू कॉलनीमध्ये राहत होते, पण बाबासाहेब हे एकदम म्हणजे सर्व समाजाला घेऊन चालणारे होते आणि त्यांनी कधीही मागे वळून बघितलं नाही. आणि आजही हे राजगृह आज सर्व देशामध्ये राजगृहाच्या नावाने ओळखलं जातं त्यांना.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आजही म्हणजे राजगृह म्हणजे सर्व देशामध्ये ओळखल्या जाते, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी राहत होते आणि त्यांच्या जीवनातली प्रत्येक वस्तू जी आहे या ठिकाणी आजही ती ठेवण्यात आलेली आहे. आणि ही जी राजगृह आहे आज म्हणजे एक पर्यटन स्थळ म्हणून एक घोषितच आहे आणि अनेक देश विदेशातून लोक या ठिकाणी येतात आणि इथून जे आहे प्रेरणा घेऊन जातात. नक्कीच जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम सर्वांना.
जय भीम, जय भीम.
ही सगळी मंडळी काय नागपूरवरून, हे नागपूरवरून ही सगळी मंडळी नागपूरवरून आली आहे.
नागपूर.
नक्कीच तर आणखी
बाबासाहेब आंबेडकरांचा.
नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणा देत आहे. आणि आज म्हणजे विशेष म्हणजे सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस आहे. मी तुम्हाला पुन्हा आणखी राजगृहाची पंचशील ध्वज या ठिकाणी फडकताना आपल्याला दिसत आहे, बघू शकता. दुसरा झेंडा दिसत आहे आणि तीन मजली अशी ही एक बिल्डिंग आहे. मावशी कुठून आल्या?
लातूर.
लातूरून आल्या.
हा.
काय आहे इथे?
हा,
काय बघितलं इथे?
इथे ही राज्य घर
कोणाचं आहे घर?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेबांचं.
हा, बाबासाहेबांचं.
इथे राहत होते बाबासाहेब.
हा, इथं राहत होते.
आता कसं वाटलं तुम्ही इथं आले बाबासाहेबांच्या?
लय आनंद, छान छान वाटलं की.
छान वाटलं.
हा, चांगलं वाटलं.
काय घेऊन जाणार तुमच्या गावाला आता इथनं?
आमच्या गावाला होय इथलं चैत्यभूमीचा आनंद सगळा.
हो,
हा, हे घेऊन,
बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन नाही जाणार इकडं?
हा, प्रेरणा घेऊन जाणार. <laughs>
नक्कीच आजी लातूरवरून आले आहे आणि प्रेरणा घेऊन इथून जातील. मी तुम्हाला दाखवतो आहे, हे बोर्ड दाखवा. भारतात जे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजगृह असं लिहिलेलं आहे, आपण बघू शकता. आणि विशेष एक वास्तू जे आहे हे ऐतिहासिक वास्तू दादरच्या या हिंदू कॉलनीमध्ये आहे, बाबासाहेब राहत होते. पण आज जर आपण बघितलं ना तर संपूर्ण या ठिकाणी बौद्धमय झाल्यासारखा आपल्याला दिसून येते. हजारोच्या संख्येमध्ये या ठिकाणी अनुयायी येत असतात, बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन केल्याच्या नंतर संपूर्ण जे भीम अनुयायी आहे ते राजगृह म्हणजे दादर या ठिकाणी जे राजगृह आहे, बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी सुद्धा इथे वंदन करण्यासाठी, बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी येत असतात. तुम्हाला मी थोडी लाईन थोडं दाखवतो या ठिकाणी, म्हणजे किती लाईन आहे हे तुम्हाला कळेलच.
अ, नक्कीच बघूया आपण या ठिकाणी. अ, हे बघू शकता, हे समता सैनिक दलाचे सगळे अ, जी मंडळी आहे अ, ही या ठिकाणावर आहे, गेटवरच आहे. बघू शकता ही मंडळी, सगळी मंडळी. आणि थोडं लाईन जे आहे, थोडं लाईन दाखवण्याचा प्रयत्न करतो मी तुम्हाला. ही अ, एक अ, लाईन लागलेली आहे, म्हणजे राजगृहामध्ये कुठल्याही प्रकारची गर्दी होऊ नये यासाठी सर्व शिस्त पद्धतीने जे आहे सगळे अ, जे अ, म्हणजे उपासक आहे ते उपासक या ठिकाणी येत असतात. समता सैनिक दलाचे कार्यकर्ते. दादा, काय काय सांगाल आज? जय भीम.
जय भीम, जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिव- दिवस आहे. तर या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा व समता सैन्या जवळपास एक हजार सैनिक या ठिकाणी सेवा देत आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, बरेचसे भीम अनुयायी या ठिकाणी बाबासाहेबांना अ, अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं या ठिकाणी गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही सर्व सैनिक या ठिकाणी त्यांची पूर्णपणे अ, त्यांना शिस्ती शिस्तबद्ध पद्धतीने त्यांना दर्शन घेण्यासाठी किंवा त्यांना अभिवादन करण्यासाठी यातमध्ये सोडून इथं आम्ही सेवा देत असतो. अ, अशा प्रकारे या ठिकाणी अ, शांततेने बाबासाहेबांना अभिवादन करून लोक धन्य होतात आणि संपूर्ण भारतातून नव्हे, पूर्ण जगातून लोक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. तर ते सर्वजण या ठिकाणी व्यवस्थित येऊन आपलं अभिवादन करून आपापल्या घरी निघून जात आहे.
नक्की समता सैनिक दलांचं काम अ, कार्य जे आहे ते अ, अत्यंत अतुलनीय कार्य असं आहे की अ, कुठल्याही प्रकारचा पोलीस बंदोबस्त नसला तरी आमचे समता सैनिक दलाचे जे कमांडर आहे ते सुरक्षा अ, स- सगळी सुरक्षा एक सांभाळतात. ते विशेष आहे. चैत्यभूमीवरही हजारो समता सैनिक दलाचे अ, जे कमांडर आहे ते आहे. आणि आज राजगृहावर सुद्धा आम्ही अ, बघतो आहे की मोठ्या प्रमाणात अ, हे आहे. थोडं लाईनकडे मी तुम्हाला दाखवतो आणि अ, लोकांच्या सुद्धा तिथे लाईन, आमचं डब्ल्यू एच न्यूज डिजिटल आहे, संपूर्ण डिजिटल प्लॅटफॉर्म आहे, अ, तर तुम्ही बघून घ्या. तर लोकांच्या काय प्रतिक्रिया, आता सगळे लोक आपण बघू शकता राजगृहाकडे. हा गेट आहे, आता इथूनच एंट्री होतो आणि राजगृहामध्ये जे आहे बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातल्या प्रत्येक वस्तूचं या ठिकाणी दर्शन होतं. तर नक्कीच प्रेरणा तर घेतलीच पाहिजे. मी तुम्हाला लाईन दाखवतो बघा, मोठ्या प्रमाणात जी आहे ही राजगृहामध्ये अ, जाण्यास ही किती ला-, लांब हे लाईन आहे, किती लांब आहे जवळपास?
लाईन ही जवळपास बघा, पूर्ण तो रोड आहे ना, त्या रो रोडपर्यंत आहे, त्याच्या पलीकडे पण आहे.
हा, हा, हा. तरी अर्धा एक किलोमीटर असेल?
हो सर, अर्धा एक किलोमीटरपर्यंत आहे.
एक किलोमीटर म्हणजे जवळपास एक किलोमीटरची लाईन म्हणजे अ, बाबा साहेबांच्या घराचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. आजीबाई आलेले आहे. या आजीबाई कुठून आल्या?
आम्ही बुलढाणा, बुलढाणा जिल्हा.
बुलढाण्यावरून आल्या. काय कुठे आता इकडे कुठे चालले?
हा, बाबासाहेबाचं घर पाय.
बाबासाहेबांचं घर बघण्यासाठी. नक्कीच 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 बाबासाहेबांचं घर बघण्यासाठी ही सगळी मंडळी अ, चाललेली आहे.
हा.
आणि अ, नक्कीच अ, या मुंबईमध्ये आल्याच्या नंतर बाबासाहेबांच्या अ, घराला जर भेट दिली नाही तर मग अ, काय. तुम्ही कुठून आल्या?
रिसोड.
चला, चालत राहा, चालत राहा. रिसोडवरून आलेले आहे. नक्कीच सगळी मंडळी जी आहे अ, ही अ, आलेली आहे बाहेरून अ, बाबासाहेबांच्या घराला भेट देण्याकरिता. आणि अ, मोठ्या प्रमाणात अशी गर्दी या ठिकाणी अ, होताना आपल्याला दिसत आहे. अ, तर नक्कीच अ, आणि अ, सगळ्यांना असं वाटतं की बाबासाहेब आंबेडकर यांचं घर आपण बघितलं पाहिजे. आपण बघू शकता बाहेर सुद्धा तेवढीच अ, गर्दी आहे अ, आणि लाईन सुद्धा मी तर तुम्हाला दाखवली, जवळपास एक किलोमीटरची लाईन जी आहे ते अ, अजूनही आहे. पण तरी पण अ, जे अ, भीम अनुयायी आहे अ, बाबासाहेब आंबेडकरांच्या अ, घरामध्ये प्रवेश करण्यासाठी कितीही वेळ जरी लागला तरी त्याची तमा न बाळगत ते अ, बाबासाहेबांच्या अ, घराकडे अ, जातात. तर नक्कीच अ, एक मोठी अ, गोष्ट आहे. आज महापरि अ, निर्वाण दिवस आहे, स- अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन अ, आणि अ, या ठिकाणी देशभरातून अ, आलेले जे अ, भीम अनुयायी आहे अ, ते बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पित अ, अ, करतात. आणि अ, नक्कीच अ, राजगृहामधून जे आहे अ, एक ही बाबासाहेबांच्या विचाराची ऊर्जा अ, या ठिकाणाहून मिळते. अ, तर नक्की बघू शकता मोठ्या अ, अ, संख्येत या राजगृह परिसरामध्ये आपल्याला लोकांची अ, इथे गर्दी दिसून येत आहे. आणि पुन्हा मी तुम्हाला एकदा राजगृहाचं एक तुम्हाला दर्शन घडवतो. हे बघा, हे राजगृह आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच ठिकाणी राहत होते आणि याच ठिकाणावरून जे आहे अ, ते अभ्यास सुद्धा करत होते. इथे अ, रा- त्यांचं निवास होतं आणि अ, इथूनच जे आहे समाजाचे म्हणजे आम जो दीनदलित दुबळा समाज होता त्या समाजाच्या अ, हिताचं कार्य जे आहे बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे. आणि म्हणूनच जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे नाव अजरामर राहणारच आहे. इथे दरवर्षी लाखोच्या संख्येत जे आहे लोक या ठिकाणी येतात आणि भेट देत राहतात. डब्ल्यू एच न्यूजकडून महामानव क्रांतीशूर विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अ, मी अ, श्रद्धांजली अर्पित करतो. आणि अ, विशेष करून मी सगळं अनुयायांना सांगू इच्छितो की या ठिकाणावरून नक्कीच बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा आपल्या गावामध्ये घेऊन जा आणि धम्माचा प्रसार प्रसार करत राहा. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार, जय भीम.